सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimay life shital या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या दसऱ्याच्या सगळ्या ताईंच्या ऑर्डर आहेत बरं का. दसरा स्पेशल स्वामींचा चांदीचा अडीच इंच मूर्तीसाठी मुकुट, कमळाचं फूल, नजरबट्टू लॉकेटमध्ये चांदीमध्ये, सरस्वती पाटी, सरस्वती यंत्रसुद्धा आपल्याकडं पेंडंटसुद्धा उपलब्ध आहे चांदीमध्ये. भरपूर ताईंनी ऑर्डर केलेला आहे. तर ह्याच्यावरती सरस्वती मातेचा मंत्र म्हणून एकशे आठ वेळा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर बघा हातामध्ये घालायचं मनीमॅट ब्रासलेट, वैभवलक्ष्मी यंत्र, विष्णूंचं पाऊल, कमळाचं फूल, गोविंद पानविडा, झुबो कॉईन, रोज कॉईन, म्हणजे दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती भरपूर ताई बऱ्याचशाच वस्तू ऑर्डर करतायत. तर तुम्हाला एक एक वस्तू बघायला मिळेल. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर ही एक ताई आहेत ज्या बहिणी बहिणी आहेत आणि अनिता ताई एक आहेत, त्यांची ऑर्डर आहे. तर भरपूर ताईंचं भरपूरसं बुकिंग आहे. परळी, मुंबई, ठाणे, नागपूर, नाशिक, पुणे, त्याचबरोबर बघा बँगलोर, हैदराबाद, पंजाब, भरपूर ताई जॉबच्या निमित्ताने बाहेर आहेत, सर्वांची ऑर्डर आहे. त्याचबरोबर बघा स्वामी समर्थ महाराजांचे नवरंगाचे वस्त्रसुद्धा उपलब्ध आहेत, पण जवळपासचे आहेत त्यांना लवकर कुरिअर मिळेल आणि जे दूर आहेत त्यांना कुरिअर मिळायला एक चार पाच दिवस किंवा कधी कधी पोस्टाने कुरिअरला दहा दहा दिवससुद्धा लागतात. त्यामुळे कुरिअरचा भाग आमच्या हातामध्ये नसतो. त्यामुळे बघा ज्या ताईंना पूजा साहित्य हवं आहे त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तुम्हाला आता एक एक वस्तू ही पूजा साहित्याची बघायला मिळणार आहे. जे आवडते त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघू शकता सुंदर अशी बघा चांदीमध्ये ही कमळाची फुलं आहेत, जी की कलरमध्ये आहेत पण चांदीमध्ये आहेत. तर ही सुद्धा ताईंची ऑर्डर आहे बरं का. नवरात्र स्पेशल भरपूर ताई ही कमळाची फुलं माता लक्ष्मीला, कुलस्वामिनीला मंदिरामध्ये किंवा त्यांच्या ठिकाणी जाऊन वाहतात, कारण ही फुलं अर्पण करतात. तुळजाभवानी, माता लक्ष्मी, माहूरची रेणुका माता. तर बऱ्याचशाच ताईंचं बुकिंग चालू आहे बरं का कमळाच्या फुलाचं. भरपूर ताईंनी ही आपल्याकडून सुंदर अशी कमळाची फुलं ऑर्डर केलेली आहेत. ज्या ताईंना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघा काही ताई प्लेन कमळाची फुलंसुद्धा आपल्याकडे ऑर्डर करतात. खूप सुंदर अशी बघा ही मीडियम साईजची कमळाची फुलं आहेत. तुम्ही धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी सुद्धा ही फुलं घेऊ शकता किंवा तुम्ही कुलदेवीला सुद्धा तुळजापूरला किंवा लक्ष्मी मातेला सुद्धा कोल्हापूरच्या वाहू शकता, अर्पण करू शकता. घरच्या कुलस्वामिनीला सुद्धा एक तुम्ही फुल असं चांदीचं वाहू शकता, कारण हे चांदी ही माता लक्ष्मी आणि देवी देवतांना प्रसन्न करते किंवा चांदी प्रिय रत्न आहे. त्यामुळे तुम्ही चांदीची सुंदर अशी कमळाची फुलंसुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. हा मीडियम साईजचं कमळाचं फूल आहे, जे की ताईंचं ऑर्डरचंच आहे. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितले ऑर्डर कोणाची आहे. तर आता ऑर्डर पॅकिंग करतोय, पण एवढे सगळे मी व्हिडिओ केला आहे. तर आता मी विचार केला एक मोठाही व्हिडिओ करू, ज्या ताईंना कुलस्वामिनी, कुलाचार किंवा कुलस्वामिनीचा मान सन्मान करायचा आहे, ज्यांना ही गुलाबाची सुंदर अशी कमळाची फुलं हवी त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघा श्वेता प्रभू देसाई आणि अजून एक ताई आहेत, त्यांची एक इच्छा होती की शीतलताई सगळ्यात मोठं कमळाचं फुल आम्हाला हवं आहे. तर हे बघू शकता, सर्वात मोठं कमळाचं फुल आहे ताईंचं. तर ताई नवरात्रासाठी ताईंना हे फुलसुद्धा मला पाठवायचं आहे. श्वेता प्रभू देसाई ताईंची कमळाच्या फुलाची ऑर्डर आहे. आणि अजून एक ताई आहेत परळीच्या, त्यांचीसुद्धा ही कमळाच्या फुलाची ऑर्डर आहे. कारण त्यांचा एक नवस होता, तो नवस त्यांना फेडायचा आहे किंवा ते नवस बोलल्या होत्या त्या देवाला देवीला त्यांना कमळाचं फुल अर्पण करायचं आहे. तर श्वेता प्रभू देसाई ताई, तुम्ही बघत असाल व्हिडिओ तर कमेंट नक्की करा. सुंदर असं ताईंचं ऑर्डरचं सगळ्यात मोठ्या साईजचं कमळाचं फुल आपल्याकडे चांदीमध्ये मिळतं. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअपला मला मेसेज करायचं आहे. तर बघा दसऱ्यासाठी लक्ष्मी प दसऱ्यासाठी बघा ज्या दिवशी दसरा पूजन करतो त्यादिवशी ताईंनी धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी आपल्याकडे एक चांदीचे दोन्ही बहिणींची ऑर्डर आहे. त्यांनी दोन कॉईन घेतलेत, तर त्या कॉईनची पूजा करायची, ह्याची सकाळीच विधिवत मी पूजा, म्हणजे आपल्याकडलं प्रत्येक पूजा साहित्य हे विधिवत पूजा केल्याशिवाय आम्ही पाठवत नाही. क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटीचं आपल्याकडे पूजा साहित्य मिळतं. माता लक्ष्मीचा बघा चांदीचा कॉईन आहे. बघा चांदीचा सुंदर असा कॉईन आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हा सुंदर असा चांदीचा कॉईन हवा त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघा गणपती बाप्पा म्हणजे गणपतीमध्ये ताईंना मोदक हवा होता, पण तेव्हा स्टॉकमध्ये नव्हता. चतुर्थी दिवशी किंवा एखाद्या मंगळवारी किंवा नवरात्र दिवशी सुद्धा गणपती बाप्पाला विधिवत पूजा करून मोदक तुम्ही अर्पण करू शकता. बऱ्याच ताईंचा नवस असतो मोदक ठेवण्याचा, तर तो सुद्धा तुमचा पूर्ण होतो. तर मोदक आणि हराळीसुद्धा बघा एका मुंबईच्या ताईंची ऑर्डरचीच आहे, तुम्ही बघू शकता. दुर्वास ह्याला म्हणतात, चांदीच्या दुर्वा आणि चांदीचा मोदकसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्यात बघा स्वस्तिक यंत्र हे बघू शकता. तुमचा व्यवसाय उद्योग चांगला चालण्यासाठी, व्यवसाय उद्योगामध्ये तुम्हाला सुद्धा बरकत आणि भरभराटी येण्यासाठी भरपूर ताई किंवा सरस्वती यंत्र आणि त्याचबरोबर बघा हे स्वस्तिक यंत्र व्यवसायामध्ये सुद्धा ठेवतात किंवा आपल्या घरामधले एक सकारात्मकता नांदावी म्हणून उत्तर दिशेला, उत्तर भिंतीला हे तुम्हाला चांदीचं सरस्वती यंत्र लावायचं आहे. तर हे सरस्वती सॉरी हे स्वस्तिक यंत्रसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे चांदीमध्ये. स्वस्तिक यंत्र ज्या ताईंना चांदीमध्ये स्वस्तिक यंत्र हवं त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघू शकता भरपूरशी अशी चांदीची रत्न ताईंची ऑर्डरची आहेत, तुम्हाला एक एक बघायला मिळेल. तर तुम्ही सुद्धा ह्या दसऱ्याला, ह्या नवरात्रीमध्ये ह्या गोष्टींची विधिवत पूजा करू शकता, कारण ह्या गोष्टी नवरात्र दिवाळीमध्ये एक सकारात्मकता घेऊन येतात. त्यामुळे ज्यांना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. बघा ताईंनी ही अडीच इंच आपल्याकडे मूर्ती ऑर्डर केलेली आहे स्वामींची, अडीच इंच मूर्ती आणि त्या मूर्तीसाठी लागणारा सुंदर असा मुकुट तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे चांदीचा मुकुट. आणि अडीच ते अडीच इंच मूर्ती आहे, दोन अडीच ते तीन इंच मूर्तीला सुंदर असा ॲडजस्टमेंट ॲडजस्ट करण्याचा मुकुट आहे बरं का चांदीचा. सुंदर अशी बघा ताईंनी अडीच इंचाची स्वामींची मूर्ती घेतली, एक ताईंनी मोठी सुद्धा आपल्याकडे मूर्ती घेतली आणि त्याचबरोबर हा सुंदर असा चांदीचा मुकुट सुद्धा ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केला आहे. खूप सुंदर छान क्वालिटीचा बघू शकता तुम्ही हा चांदीचा मुकुट सुद्धा स्वामी समर्थ महाराजांच्या ह्याच मूर्तीचा आहे. ज्यांच्याकडे छोटीशी मूर्ती आहे अडीच ते तीन इंचाची, तुम्ही साईज बघू शकता माझ्या हाताचं बघा एवढ्या साईजची मूर्ती आहे.
खूप सुंदर छान क्वालिटीची मूर्ती आहे आणि त्या मूर्तीसाठी चांदीचा मुकुट आपल्याकडे उपलब्ध आहे स्वामी समर्थ महाराजांचा. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. मूर्ती आणि ज्यांना मुकुट हवा त्यांना मुकुटसुद्धा अगदी घर बसल्या घरपोच मिळणार आहे. त्याच बघा, आपल्या मुलांना नजर लागू नये किंवा आपल्याला स्वतःला सुद्धा नजर लागू नये म्हणून आपण नजरबट्टू नेहमी आपल्या जवळ ठेवतो. तर हे नजरबट्टू लॉकेट चांदीमध्ये आम्ही बनवून घेतलेले आहेत. भरपूर ताईंनी हे नजरबट्टू आपल्याकडे ऑर्डर केलेले आहेत. एका महिन्याच्या बाळापासून पंधरा वर्षाच्या मुलापर्यंत किंवा स्वतः जरी धारण केलं गळ्यामध्ये तरी चालतं, म्हणजे वया वयोमर्यादा नाही आहे ह्या नजरबट्टू धारण करायला. कारण बघा, आपली मुलं उन्हातानामध्ये स्कूलमध्ये जातात किंवा आपण कुठे कुठे फिरतो, सगळ्याच जागा चांगल्या असतात असं काही नाही. तर हा नजरबट्टू नक्की तुम्ही पंचरंगी धाग्यामध्ये, काळ्या धाग्यामध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये हे परिधान करू शकता. तर बघा, हे चांदीमध्ये आपल्याकडे नजरबट्टू उपलब्ध आहेत. भरपूर ताईंनी हे नजरबट्टू आपल्याकडे ऑर्डर केलेले आहेत. क्वालिटी ज्या ताईंनी घेतलंय त्या ताई सांगतीलच, एक नंबर क्वालिटीचे नजरबट्टू आपल्याकडे मिळतात. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा, सुंदर असं सरस्वती यंत्र तुम्ही बघू शकता, सुंदर आणि छान क्वालिटीचं सरस्वती यंत्र आपल्याकडे उपलब्ध आहे. तर हे सुद्धा ताईंनी त्यांच्या बहिणीसाठी त्यांच्यासाठी, आता मी ह्याचं मंगळसूत्राची मी पोत लावली आहे, तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दिसेल, मी गळ्यामध्ये परिधान करणार आहे. मी मंगळसूत्राच्या पोत लावलेली आहे. तुम्ही तुमच्या मुलांच्या गळ्यामध्ये धागा वगैरे पंचरंग काळा धागा बांधून बांधू शकता. पण हे तुमच्या घरी जेव्हा सरस्वती यंत्र येतं तेव्हा सरस्वती मातेचा कोणताही मंत्र म्हणून पंचामृतने अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर हे सरस्वती यंत्र एखाद्या चांगल्या कपड्यावरती, लाल कपड्यावरती ठेवायचं आहे. फूल, अक्षदा, हळदी कुंकू व्हायचं आहे. तुम्ही खिरीचा नैवेद्य, शिरा किंवा गुळ साखर, गुळ फुटाणे, खडी साखर असा नैवेद्य सरस्वती यंत्राला दाखवायचा आहे. अगदी गळ्यामध्ये तुम्हाला घालणं शक्य नाही झालं मुलांच्या किंवा स्वतःच्या, कारण स्कूलमध्ये शाळेमध्ये चालत नाही, तर तांदळामध्ये वाटीमध्ये तांदूळ घ्या आणि त्याच्यामध्ये श्रीयंत्र तुम्हाला हे स्वस्तिक सॉरी सरस्वती यंत्र म्हणजे हे सरस्वती पेंडंट तुम्हाला ठेवायचं आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं बघा हे सरस्वती यंत्र आपल्याकडे मिळतं चांदीमध्ये. ह्याला हँगिंगसुद्धा आहे, तुम्हाला ह्याच्यामध्ये गाठवता येतं. मंगळसूत्राची काळी पोत किंवा पंचरंगी धागा सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये गाठवू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे सरस्वती यंत्र आपल्याकडे मिळतं. आपल्याकडे जे मिळतं ते कुठेही मिळत नाही, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघा, ताईंनी बघा वैभव लक्ष्मी यंत्र घेतले. ताईंचं वैभव लक्ष्मीचं व्रत आहे, त्यामुळे ताईंनी चांदीमध्ये आपल्याकडे बघा ह्याच्यावरती कमलात्मक मंत्रसुद्धा आहे. ताईंनी आपल्याकडे वैभव लक्ष्मी यंत्र घेतलेलं आहे. त्याचसोबत बघा खूप सुंदर आहे, ह्याला सुद्धा तुम्ही हळदी कुंकू वगैरे लावायचं आहे. ह्याला दुधाचा कच्चा अभिषेक करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असा मंत्र म्हणून तुम्ही ह्याच्यावरती अभिषेक करू शकता. तर खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं बघा धन म्हणजे ह्याच्यावरती मंत्रसुद्धा आहे. खूप सुंदर छान क्वालिटीचं वैभवलक्ष्मी मातेचा ह्याच्यावरती मंत्र आहे. ज्या ताईंना वैभवलक्ष्मी यंत्र हवं त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघू शकता खूप सुंदर असा ह्याच्यावरती मंत्रसुद्धा आहे. आणि वैभवलक्ष्मी यंत्र आपल्या घरामध्ये असणं म्हणजे माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आणि आपल्या घरामध्ये वैभवाची, धनाची ऐश्वर्याची कधीही कमी पडत नाही. आणि हे वन यंत्र जे आहे ते चांदीमध्ये आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आणि दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याच बघा विष्णूंचं पहिलं पाऊल जे की गया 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 गावामध्ये पडलं होतं, म्हणजे पाऊल सिंगलच आहे, एकाच पाऊलाची पूजा करायची. भरपूर ताई म्हणतात दोन पावलं द्या ताई, तर हे विष्णूंचं पहिलं पाऊल आहे त्यामुळे सिंगल आहे. ह्याच्यावर बघा सगळे शुभचिन्ह आहेत. तर एका ताईंचे दोन ऑर्डरचे आहेत बरं का हे पावलं, तुम्हाला सिंगलच ठेवायचं आहे, एकच ठेवायचं आहे पूजेमध्ये. आता ह्या बहिणी बहिणींची ऑर्डर आहे त्यामुळे मी तुम्हाला दाखवते, पण पूजेमध्ये तुम्हाला विष्णूंचं एकच पाऊल ठेवायचं आहे. ज्या ताईंना विष्णूंचं एक सिंगल पाऊल हवं आहे, ह्याच्यामध्ये शुभचिन्ह आहेत. तुम्हाला विष्णूंचं पहिलं पाऊल कुठेही मिळणार नाही, फक्त आपल्याकडेच मिळेल. ह्याचीसुद्धा विधिवत अभिषेक करायचा आहे. ओम श्री विष्णवे नमः, ओम श्रीम ह्या मंत्राचा जप करत करत तुम्ही ह्याच्यावरती पंचामृतचा अभिषेक करून तुमच्या देवघरामध्ये गुरुवारच्या दिवशी तुम्हाला ह्याची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. पिंपळाच्या पानावरती खाली तुम्ही अक्षदाचं आसन द्या तांदळाचं, खूप सुंदर छान क्वालिटीचं बघा आपल्याकडे हे विष्णूंचं पहिलं पाऊल मिळतं. ज्या ताईंना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याच बघा हा चांदीचा मोदक आहे, हा सुद्धा त्यांनी दोन ऑर्डर केलेले आहेत, कारण त्या ताईंचा आणि त्यांच्या बहिणीचा एक आहे चांदीचा मोदक. ज्या ताईंना चांदीचा सुंदर असा मोदक हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्या ताईंची दोन म्हणजे त्या बहिणी बहिणी आहेत त्या दोघी घेताना दोन सगळं ऑर्डर करतात. तर ताईंचा बघा हा गोविंद पानविडा आहे, भगवान विष्णूंना प्रिय. ह्या नवरात्रीमध्ये महालक्ष्मीला कोल्हापूरच्या किंवा तुळजाभवानी मातेला तुम्ही हा अर्पण करू शकता, वाहू शकता. कारण बघू शकता हा गोविंद पानविडा आहे, कारण भगवान विष्णू आणि व्यंकटेश्वर बालाजी ह्यांना प्रिय असणार हा गोविंद पानविडा आहे. त्यांना तर तुम्ही वाहस बालाजीला कोणी जात असेल तर हा गोविंद पानविडा नक्की भगवान बालाजींना अर्पण करा. हा चांदीचा गोविंद पानविडा आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आपल्याकडे गोविंद पानविडा मिळतो. हा ताईंचा ऑर्डरचा आहे, कारण ताई कोल्हापूरच्या महालक्ष्मी मातेला अर्पण करणार आहे, त्यामुळे ताईंनी आपल्याकडे दोन दोघींची ऑर्डर दिली आहे. तर हा गोविंद पानविडा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हा सुंदरसा गोविंद पानविडा हवा त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती मला फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे गोविंद पानविड्याची. बघा दसऱ्याला सरस्वती पाटी आणि सरस्वती यंत्राचं पूजन करायचं आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तसंच अभिषेक करा. हे चांदीचं सरस्वती यंत्र, सरस्वती पेंडंट आहे. दसऱ्या दिवशी याच्यावर पंचामृतने अभिषेक करा आणि आपल्या मुलाच्या मुलीच्या गळ्यात किंवा स्वतःच्या गळ्यामध्ये सुद्धा सरस्वती माता म्हणजे विद्येची देवता आहे, त्यामुळे सरस्वतीची पाटी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. बघू शकता खूप सुंदर क्वालिटीची आहे. त्याचबरोबर सरस्वती यंत्र सुद्धा उपलब्ध आहे. तुम्हाला जे हवं अगदी तुम्ही ते ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा रोज कॉईन, झुबो कॉईन ताईंची ऑर्डरची आहे. तुमचा व्यवसाय उद्योग कधीही बंद न पडून देणारा हा झिबो कॉईन आहे. तुमचा व्यवसाय सक्सेसफुल आणि सक्सेस बनवतो, ह्याचा सिम्बॉल आहे. ह्याच्यावरती आपल्या आयुष्याचे लकी अंक आहेत, म्हणजे हे लकी अंक आपल्या आयुष्यामध्ये खूप बदल करतात आणि आपला व्यवसाय जो आहे तो सक्सेसफुल करतो. व्यवसाय कधीही बंद पडू देत नाही असा झुबो कॉईन आपल्याकडे झिबो कॉईन आहे. तुम्ही तुमच्या व्यवसाय उद्योगामध्ये नक्की हा ठेवायचा आहे. त्याचबरोबर नातेसंबंध, आपलं रिलेशन चांगलं ठेवण्याचं काम हा रोज कॉईन करतो. ह्याच्यावरती सुद्धा बघा सिम्बॉल आहे आणि लकी अंक आहे. तर हे दोन आपले नाते, आपले आणि आपल्या कस्टमरचे नातेसंबंध, व्यवहार चांगले राहावे म्हणून तुम्हाला दोन बिझनेसमध्ये तुमच्या ठेवायचे आहेत. त्यासोबत बघा रोज कॉईन, रोज कॉईन, झुबो कॉईन आणि मनी मॅग्नेट पॅरट हे तीन स्टोन तुम्हाला तुमच्या व्यवसाय उद्योगामध्ये तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता, तुमच्या चांगल्या नोकरीसाठी, चांगल्या प्रगतीसाठी, चांगला तुमचा बिझनेस होण्यासाठी. तर हे झुबो कॉईन, रोज कॉईनसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर बघा मनी मॅग्नेटचं ब्रासलेट खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं बघा हे मनी मॅग्नेट ब्रासलेट आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हे मनी मॅग्नेट ब्रासलेट हवं ह्याच्यामुळे बघा आपल्या मनातली भीती निघून जाते. त्याचबरोबर बघा मनी आपल्याला म्हणजे पैशासाठी पण चांगले आहे, हेल्थसाठी चांगले आहे, फॉस्फरिटी आणि सगळे तुम्हाला जे हवं ते मिळण्याची ताकद ह्या ब्रासलेटमध्ये असते. आपलं आरोग्य चांगलं राहतं, त्याचबरोबर निगेटिव्हिटीपासून आपल्याला दूर ठेवतं, आपला व्यवसाय चांगला ठेवण्याचं काम करतं, मनामधली अनामिक भीती कमी करतं. ह्याच्यामध्ये टायगर स्टोन, मनी मॅग्नेट, स्फटिक एकूण आठ स्टोन ह्याच्यामध्ये आहेत. ज्या ताई भरपूर ताईंनी आपल्याकडे घेतले ह्याचेसुद्धा खूप चांगले रिझल्ट आहेत आणि तुम्हाला हे ॲक्टिवेट करून मिळणार. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे. खूप सुंदर छान क्वालिटीचे तुमच्या मुलांच्या किंवा तुमच्या मिस्टरांच्या हातामध्ये सुद्धा तुम्ही हे घालू शकता. त्याच बघा स्वामी समर्थ महाराजांची एक फूट मूर्ती, ज्या ताईंकडं एक फुटाची मूर्ती आहे, जशी की माझ्या देवघरामध्ये तुम्ही बघताय त्या मूर्तीचे वस्त्र आहेत नऊ रंगाचे. नऊ रंग घेऊ शकता, दोन घेऊ शकता, चार घेऊ शकता, तुम्हाला जेवढे ऑर्डर करायचे तेवढे करा, पण लवकर करा कारण क्वांटिटी कमी आहे आणि नवरात्रीमध्ये मिळेल की नाही ह्याची गॅरंटी मी देऊ शकत नाही. कारण कसं आहे की भ भरपूर ताई खेड्यापाड्यामध्ये राहतात, तिथं कुरिअर पोस्टाने जातं, तर पोस्टाने दहा दिवस कुरिअर लागतो, मुंबईला चार पाच दिवस लागतात, कोल्हापूरलाही तीन चार दिवस लागतात. अशा बेसवर तुम्ही हे बुकिंग करायचं नाही असं म्हणू नका की ताई आम्ही ऑर्डर केलं आम्हाला मिळालंच नाही, कारण कुरिअर हे हा कुरिअरचा भाग माझ्या हातामध्ये नसतो. आधीच मी क्लिअर करते तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर बघू शकता सुंदर असा बघा हा रताळी कलर, वाईन कलर आहे आणि त्याची सुंदर अशी बघा कंता टोपी, एक फूट स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा सुंदर असा बघा गुलाबी कलर, सुंदर असा गुलाबी कलर खूप सुंदर आहे, क्वालिटी खूप छान आहे वस्त्राची. बघू शकता अस्तर लावलेला आहे, वेलक्रो आहे. स्वामी समर्थ महाराजांची एक फूट मूर्ती. व्हिडिओच्या शेवटी मी दाखवेल की कोणत्या मूर्तीचे वस्त्र आहेत. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याच बघा ग्रीन कलर, नवरात्रीचे नऊ रंग आहेत, तुम्ही एक दोन घेतला किंवा दसऱ्यासाठी स्पेशल सुद्धा तुम्ही स्वामींना ह्यातले एक दोन शॉल सुद्धा ऑर्डर करू शकता. तर बघा सुंदर असा ग्रीन कलर, स्पार्कल आहेत, खूप सुंदर छान क्वालिटीचे, टोचणार नाहीत, आतमध्ये अस्तर आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आपल्याकडे स्वामी समर्थ महाराजांची ही शॉल मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा व्हाईट कलर, सुंदर असा बघा पांढरा कलर, नवरात्रीतला हा सुंदर असा पांढरा कलर, ज्या ताईंना पांढरा कलर हवा त्यांनी सुद्धा व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याच बघा सुंदर असा ग्रे कलर, नवरात्रीचा सुंदर असा ग्रे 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 कलर आणि सुंदर अशी कंता टोपी. ज्या ताईंना सुंदर असे वस्त्र ऑर्डर करायचे आहेत त्या ताईंनी डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरला फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी वस्त्रांची एक नंबर आहे आणि बघू शकता हा ग्रे कलर आहे आणि ह्याला कंता टोपी पण खूप सुंदर कलरची आहे. ज्या ताईंना हे वस्त्र हवे त्या ताईंनी स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघा सुंदर असा लाल कलर, सुंदर आणि छान क्वालिटीचा लाल कलर, ज्या ताईंना सुंदर आणि छान क्वालिटीचा लाल कलर हवा त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. आणि खूप सुंदर ह्याच्यामध्ये ऑप्शन ठेवा, कारण ह्या शॉल खूप कमी क्वांटिटीमध्ये आहे. स्टॉकआउट झाल्यानंतर तुम्हाला मिळतील की नाही ह्याची गॅरंटी मी देऊ शकत नाही. नऊ रंग घ्या किंवा दोन तीन शॉल ऑर्डर केल्या तरीसुद्धा तुम्हाला मिळतील. सुंदर असा रेड कलर ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. फक्त कुरिअर हे माझ्या हातामध्ये नसतं, तुम्हाला कधी मिळेल, कारण कुरिअर हा आमचा पार्ट नसतो. कधी कधी रिमोट लोकेशन आउटसाईड असल्यामुळे कधी कधी कुरिअरला वेळ लागतो. तर सुंदर असा बघा रेड कलरची स्वामी समर्थ महाराजांची शॉल. कधी कधी बघा मनामध्ये जर भाव पॉझिटिव्ह असेल आणि इच्छा असेल तर अगदी दुसऱ्या दिवशी सुद्धा काय काय ताईंना कुरिअर मिळतं. म्हणजे ज्यांच्या मनामध्ये देवाबद्दल भाव किंवा ह्याच्याबद्दल खूप चांगल्या भावना असतात त्यांना लवकर कुरिअर मिळतं. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची बघा ही शॉल आहे, रेड कलर. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा केशरी कलर, एक फूट ज्यांची एक फूट सात इंच मूर्ती आहे स्वामी समर्थ महाराजांची, त्या मूर्तीचे वस्त्र आहेत. सुंदर असं बघा कंता टोपी आणि सुंदर असा केशरी कलर. ज्या ताईंना हवा त्यांनी मला व्हॉट्सअप मेसेज लवकरात लवकर करा. त्याच बघा सुंदर असा मोरपंखी कलर आणि ही कंता टोपी, सुंदर असा मोरपंखी कलर तुम्ही बघू शकता. खूप छान आणि सुंदर असा मोरपंखी कलर आहे, तुम्ही बघू शकता. ह्या ह्याला अशी लेससुद्धा आहे. खूप सुंदर छान क्वालिटीचे आपल्याकडे वस्त्र आहे, ह्याला लेससुद्धा आहे आणि क्वालिटी बघू शकता. हे बघा अशी सुंदर अशी कंता टोपीसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळते. क्वालिटीच्या बाबतीत खूप एक नंबर आहे बरं का स्वामी मूर्ती आर्ट, कारण काही आपण विकत नाही, मलाही ते आवडावं लागतं. आणि तुम्हाला ही शॉल कुठेही जा एक फुटाचे वस्त्र घ्यायला त्याला वेलक्रो नसतं, त्याला कॅनव्हास असतो आणि खरखर तुम्हाला ही चारशेच्या खाली कोणी देणार नाही. पण आपल्याकडे खूप कमी किमतीमध्ये आणि रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला अगदी स्वामींची सेवा म्हणून घरपोच आम्ही पाठवतोय. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे. ही सुंदरशी कंता टोपीसुद्धा मिळणार आहे. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा येल्लो कलर, आता एक फूट मूर्तीचे स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र आहेत, त्याच्यामध्ये येल्लो कलर, स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा हा येल्लो कलर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा नवरात्र स्पेशल अष्टलक्ष्मी फ्रेम, अष्टलक्ष्मी यंत्र, भरपूर ताईंचं बुकिंग आहे बरं का. नवरात्र स्पेशल तरी अष्टलक्ष्मी जी फ्रेम बघता ही व्यवसाय उद्योगामध्ये तुम्हाला यश देतं. तुमच्या आठ दिशांमधून लक्ष्मी आपल्या घरामध्ये व्यवसायामध्ये प्रवेश करते. आठ दिशांचं, आठ एंट्रन्सचं वेगवेगळं महत्त्व आहे. आधी लक्ष्मी आहे, विजयलक्ष्मी आहे, वीरलक्ष्मी आहे, त्यासोबत बघा धनलक्ष्मी आहे, सगळ्या लक्ष्मी आहे त्याच्यावरती, ऐश्वर्य लक्ष्मी आहे, त्याचबरोबर गजलक्ष्मी आहे, सगळ्या लक्ष्मी ह्याच्यावरती विराजमान आहेत. आणि आठ दिशेने वैभव, ऐश्वर्य आणि पैसा आपल्याला मिळतो. आणि ह्या लक्ष्मी मातेची जी काही फ्रेम आहे अष्टलक्ष्मी यंत्र, हे तुम्हाला नवरात्रीमध्ये पूजाविधी करायचा आहे. ह्याच्यावर श्रीयंत्र आहे, त्याला हळदी कुंकू गंध लावायचा आहे आणि तुम्हाला ओम श्रीम किंवा लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणून विधिवत पूजा करून ह्याला धूप दीप अगरबत्ती लावून नैवेद्य दाखवायचा आहे. अगदी दसऱ्या दिवशी सुद्धा ह्याची पूजा तुम्ही करू शकता. दसऱ्यापर्यंत फ्रेम मिळण्यासाठी आजच बुकिंग करा, व्हिडिओ बघताय तर. तरी अशी आपल्याकडे अष्टलक्ष्मी फ्रेम आहे आणि क्वालिटी बघाल तर एक नंबर क्वालिटीची अष्टलक्ष्मी फ्रेम मिळते, कारण आपण काहीही विकत नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. स्वामी मूर्ती आर्ट म्हणजे क्वालिटी. हे बघा खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आहे, सोन्यासारखी अष्टलक्ष्मी फ्रेम, पण सोनं नाहीये पण दिसते सोन्यासारखी.
तर बघू शकता ह्याला असं वेल्वेटचं सुद्धा आपण हे केलेलं आहे बरं का. क्वालिटी बघा, ह्याला असं हँगिंगसुद्धा आहे तुम्हाला अडकवण्यासाठी. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची बघा अष्टलक्ष्मी फ्रेम आपल्याकडे मिळते. ज्या ताईंनी सुंदर आणि छान क्वालिटीची अष्टलक्ष्मी फ्रेम हवी त्या ताईंनी खाली दिलेल्या नंबरवर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे, तुम्ही बघू शकता. आणि स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा स्वामी समर्थ महाराजांची सात इंच मूर्ती. आता सात इंच मूर्तीसुद्धा तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते. सात ते सात इंच मूर्ती, भरपूर ताईंकडं पाच इंच सात इंच मूर्ती आहे. तर त्या मूर्तीचे सुंदर असे नऊ रंगाचे वस्त्र आहेत. ज्या ताईंना हे नऊ रंगाचे सुंदर असे वस्त्र हवे त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. जवळपास असेल पुणे, मुंबई, कोल्हापूर तर तीन चार दिवसात पाच दिवसात मिळेल. पण आउट लोकेशन खेडेपाड्यात असेल तर मी त्याची गॅरंटी देत नाही कुरिअरची, कारण कसं असतं कुरिअर भाग हा माझ्या हातामध्ये नसतो. काही काहींना बघा दोन दिवसात मिळतं, काही काहींना चार दिवस लागतो, काही काहींच्या कुरिअरला आठ ते दहा दिवससुद्धा लागू शकतात. त्यामुळे कुरिअर हे माझ्या हातात नसतं, त्यामुळे मी तुम्हाला कमेंट नाही करणार की तुम्हाला मी एकाच दिवसात देईन. तर बघू शकता सुंदर असे बघा नवरात्र स्पेशल नऊ रंगाचे स्वामी समर्थ महाराजांचे सुंदर कलरचे सुंदर वस्त्र आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर फरचं स्पेशल वस्त्र भरपूर ताईंना सात इंच मूर्तीमध्ये हवं आहे तर हे सुद्धा उपलब्ध आहे. ज्या ताईंना सुंदरसे वस्त्र हवे त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर आपण आता एक एक कलर बघूया. सात इंच मूर्तीसुद्धा तुम्हाला मी दाखवते. तर बघू शकता ही सात इंच मूर्ती आहे. तर ह्या सुंदर अशा या मूर्तीचे आपल्याकडे हे बघा स्वामी समर्थ महाराजांचे सुंदर असे बघू शकता तुम्ही फरचे वस्त्र हे बघा सुंदर असे बघू शकता, कंठा टोपी आहे, हे बघा फरचं वस्त्र आहे सात इंच मूर्तीसाठी. ज्या ताईंकडे सुंदर अशी स्वामींची बघा हसऱ्या रूपात सात इंच मूर्ती आहे त्या मूर्तीचे तुम्हाला मी आता वस्त्र दाखवणार आहे. तर स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. माऊली बघा किती गोड दिसतात आणि खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे वस्त्र आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि कंथा टोपी आहे. तर सुंदर असे स्वामींचे सात इंच, पाच इंच, एक फूट मूर्तीचे फरचे वस्त्र दोन दोन तीन तीनच आहेत. ज्यांना हवं तरी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर बघू शकता सुंदर अशी शॉल आणि सुंदर अशी कंथा टोपी आहे. सात इंच मूर्तीचे वस्त्र, जे आता तुम्ही ही मूर्ती बघताय स्वामींची, ह्या मूर्तीचे वस्त्र आहेत. स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर असा व्हाईट कलर, नवरात्रीचे नऊ रंगसुद्धा मिळतील. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा बघा ग्रे कलर, भरपूर ताईंना माऊलींना वस्त्र नवे घालायचे असतात तर हे वस्त्रसुद्धा मिळतील. सुंदर असा ग्रे कलर, त्याचबरोबर बघा सुंदर असा बघा येल्लो कलर, सुंदर असा येल्लो कलर जो हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर असा येल्लो कलर स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. सात इंच मूर्तीचे स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र, येल्लो कलर, त्याच्यामध्ये बघू शकता सुंदर असा ग्रे कलर आणि सुंदर असा व्हाईट कलर. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा रेड कलर, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा बघू शकता. रेड कलर सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. रेड कलर, सुंदर अशी कंता टोपी, सात इंच स्वामी समर्थ महाराज जी मूर्ती दिसते त्या मूर्तीचे सगळे वस्त्र आहेत. त्याचबरोबर सुंदर असा केशरी कलर, सुंदर असा नारंगी कलर, खूप सुंदर आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर असा नारंगी कलर, त्याच्यामध्ये बघा सुंदर फेवरेट माझा पण आहे, सर्व ताईंना सुद्धा आवडतो, सगळ्यांचा आवडता फेवरेट हा सुंदर असा पर्पल कलर, सुंदर असा पर्पल कलर. ज्या ताईंना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. सुंदर असा पर्पल कलर, सात इंच मूर्ती स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा बघू शकता पिंक कलर म्हणजेच गुलाबी कलर सुद्धा उपलब्ध आहे. सात इंच मूर्ती, स्वामींची मूर्ती बघताय, त्या मूर्तीचे वस्त्र आहेत. सुंदर असा पिंक कलर, गुलाबी कलर, नऊ रंगाचे नऊ वस्त्र. त्याच बघा ग्रीन कलर, स्क्रीनशॉट घ्या. सुंदर अशी कंता टोपी, ग्रीन कलर, स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. सात इंच मूर्तीचे वस्त्र, ग्रीन कलर. सुंदर असा बघू शकता तुम्ही navy blue colour, navy blue colour, नवरात्रीमधला निळा कलर, नेव्ही ब्ल्यू कलर. तर हे सगळे असे बघू शकता नऊ रंगाचे नऊ वस्त्र स्वामी समर्थ महाराजांचे आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईने सुंदर असे नऊ रंगाचे नऊ वस्त्र हवे सात इंच मूर्तीसाठी, त्यांनी दिलेल्या नंबरवरती मला लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याच बघा स्वामी समर्थ महाराजांच्या ज्यांच्याकडे पाच इंच मूर्ती आहे, वेल्वेटचा रेट आणि फरच्या टोपीची प्राईस ही वेगळी राहणार आहे. तुम्हाला नऊ कलरमध्ये आम्हाला फरची टोपी, फरची शॉल ॲड करा असं होणार नाही. फरचा रेट हा वेगळा आहे आणि बाकी वेल्वेटचा रेट वेगळा आहे, त्यामुळे फर ही तुम्हाला वेगळीच मिळेल. नऊ रंगामध्ये फरची शॉल मिळणार नाही, फरची शॉल तुम्हाला वेगळी ऑर्डर करावी लागेल. हे बघा स्वामी समर्थ महाराजांची पाच इंच मूर्ती, लोडवाली मूर्ती, त्या मूर्तीसाठी हे सुंदर असे फरचे वस्त्र. ह्याच्यामध्ये जी एक फुटाची स्वामींची मोठी मूर्ती आहे, ज्यांच्याकडे माझ्या घरात देवघरात आहे त्यांचेसुद्धा वस्त्र उपलब्ध आहेत, पण रव नऊ रंगामध्ये तुम्हाला हा कलर मिळणार नाही. हिची ऑर्डर ही तुम्हाला वेगळी करावी लागेल, कारण बऱ्याच ताई म्हणतील की आम्हाला व्हाईटमध्ये हा द्या फर, तर त्याच्यामध्ये बसणार नाही, कारण ह्या फरचा जो काही प्राईज आहे ती फरच्या टोपीची शॉलची वेगळी आहे. ज्या ताईने सुंदर वस्त्र हवे त्या ताईने व्हॉट्सअप मेसेज करा. आता पाच इंच मूर्तीचे तुम्हाला वस्त्र नऊ रंगाचे नऊ कलर बघायला मिळतील. तर नऊ दिवस स्वामींना ज्यांना नवीन वस्त्र घालायचे आहेत त्या ताईंनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर बघा स्वामींची मूर्ती बघताय, त्याच्यामध्ये सुंदर असा पर्पल कलर, हे बघा सुंदर असा पर्पल कलर. त्याच्यामध्ये बघू शकता सुंदर असा ग्रे कलर, पाच इंच मूर्तीसाठी सुंदर असा ग्रे कलर, सुंदर असा बघा येल्लो कलर, सुंदर असा येल्लो कलर. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. पाच इंचाचे नऊ रंगाचे नऊ वस्त्रच मिळतील. ज्यांना सेट हवा आहे त्यांना सेटच मिळेल. सुंदर असा केशरी कलर, सेटच मिळेल, कुणाला सिंगल वस्त्र ह्याच्यामध्ये मिळणार नाही, कारण हे नऊ रंगाचे वस्त्र आहेत. कारण एखादा दिला तर मग आठ रंग म्हणजे ज्यांना हवा सेट त्यांना कमी पडतो, त्यामुळे आम्ही सेट बनवलेत नऊ रंगाचे सेट. तसंच बघा सुंदर असा लाल कलर, हे बघा कंता टोपी सुंदर असा लाल कलर. त्याच्यामध्ये बघू शकता सुंदर असा हा व्हाईट कलर, सुंदर असा व्हाईट कलर.
सुंदर असं बघा नेव्ही ब्ल्यू कलर. नऊ रंगाचे वस्त्र आहेत. एकूण नऊ रंग आहेत नवरात्रीचे, सगळे रंग आहेत. हा सेटच मिळेल बरं का तुम्हाला. त्याजवळ पिंक कलर, सुंदर असा गुलाबी कलर आणि सुंदर असा बघा ग्रीन कलर. तर हे नवरात्रीचे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ रंगा नऊ रंग आहेत नवरात्रीचे. ज्या ताईंना हे सुंदर असे नऊ रंगाचे नऊ वस्त्र हवे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर नवरात्री स्पेशल कुंचन, भरपूर ताईंनी आपल्याकडे कुंचन ऑर्डर केलेलं आहे. तर कुंचन सेवा हे अखंड लक्ष्मी प्राप्ती सेवा आहे आणि आपला बघा स्वामी मूर्ती आर्टचंच कुंचन तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबत बघा दोन्ही साईडला गजांत लक्ष्मी, एक रुपयाची नाणी लक्ष्मी माता, शंखचक्र नाम असे शुभचिन्ह असणारा हा अखंड तुम्हाला ज्या ताई नवरात्रीमध्ये कर्जमुक्ती, व्यवसाय उद्योगामध्ये यश, बरकत येण्यासाठी हा धनलक्ष्मी कुंचन तुम्ही आपल्याकडे ऑर्डर करू शकता. तर ज्या ताईंना जे जे हवं त्यासाठी दि दिलेल्या नंबरवरती स्वामी मूर्ती आर्टच्या लवकरात लवकर मेसेज करा. तुम्ही सुद्धा हे सुंदर वस्त्र बुक करू शकता. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. पुन्हा एकदा उद्याच्या लाईव्ह आणि व्हिडिओसोबत भेटूया. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. खूप सुंदर अशी बघा स्वामींची मूर्ती आहे, सात इंच पाच इंच. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.